काका, 2 मिनिट त्याला बोलायचं नाही, ते बोलल मग आपण भेट दिली.
मी पत्रकार देवा खरात. मी प्रॉपर राक्षसवाडी बुद्रुक गावचा रहिवासी असल्याने कुळधरण गटातील व कर्जत गटातील सर्व गावातील वाड्या वस्तीवरील लोक मला बातमी करण्यासाठी कर्जतच्या पोलीस स्टेशनला घेऊन जातात न्याय न्याय हक्कासाठी लढण्यासाठी. तर कर्जतचे PI, आत्ताचे विद्यमान PI Sopanji Shirsat साहेब हे सारखे हीन वागणूक देतात आणि आमचा आदर सन्मान करीत नाहीत. कोणत्याही घटनेची, कोणत्याही व्यवस्थेची शहानिशा करत नसल्याने आणि ते डायरेक्ट हमरी तुमरीची भाषा करतात आणि शिवीगाळ करतात. आणि मी आज 24/11/2025 तहसील कार्यालय कर्जत याच्या समोर उपोषणाला बसलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते शांतीलाल नाना कोकणर यांनी माझ्या उपोषणाला तात्काळ भेट देऊन त्यांनी माझी विचारपूस केली आणि पुढील PI साहेबांना बोलतो असे मला त्यांनी आश्वासन दिले की तुझ्या प्रश्नात तुझी काय अडचण असेल तर त्यात मार्ग काढतो. आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हा नेते, जिल्हा परिषदेचे माजी सभा म्हणजे सॉरी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अशोक काका खेडकर यांनी पण तात्काळ माझ्या उपोषणाला भेट दिली. मला ते चांगलं वाटलं आणि मला त्यांनी वेळ दिला, माझी समस्या त्यांनी समजावून घेतली. मी त्यांचं आभारी आहे. आणि माझ्या उपोषणाच्या ठिकाणी त्यांनी थोडंसं या PI साहेब जे पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्या म्हणजे हे जी घटना घडत आहे त्यांच्याशी थोडंसं ती बोलते आणि त्यांनी या उपोषणा ठिकाणी मला थोडंसं त्यांनी मार्गदर्शन करावं.
त्यांच्याशी बोलतो मी. ना ना बोला, तुम्हीच बोला.
आज तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये पत्रकार देवा खरात यांनी PI Shirsat साहेब यांच्या तक्रारीसाठी उपोषण केलेलं आहे आणि त्यांनी ती तक्रार दाखल केलेली आहे. ते अनुषंगाने मी आणि अशोक काका तहसीलला गेल्यानंतर त्यांची भेट झाली आणि त्यांनी ती सविस्तर सांगितल्यामुळं मी आणि काकांनी, अशोक खेडकरांनी PI Shirsat साहेब यांच्याशी या विषयाची चर्चा करू असं त्याला आश्वासन दिलेलं आहे. पुढील या कारवाईसाठी आणि थांबवण्यासाठी, या कारवाईला थांबवण्यासाठी आम्ही दोघं पण PI Shirsat साहेबांची भेट घेणार आहोत.
तरी माजी जिल्हा परिषदेचे सदस्य, भारतीय जनता पार्टीचे दिग्गज जिल्ह्याचे नेते, दिग्गज असे खमके नेते, आमचे मार्गदर्शक अशोक काका खेडकर यांनी थोडंसं माझ्या उपोषणाला त्यांच्या वाणीतून थोडंसं त्यांनी सांगावं की PI साहेबांवर कोणत्या स्वरूपातून कारवाई करता येईल.
नाही, नाना बोलले.
आणि मी पत्रकार असून मी फक्त गोरगरिबांची हे संविधानिक मार्गाने मी काम करतो. मी संविधानाचा चौथा स्तंभ आहे, याच्या हिशोबाने मला न्याय भेटावा.
नाना बोललेत ना.
माझ्या नावाने काय नाही अडचण. आज या ठिकाणी काही शेतकऱ्याच्या कामाच्या निमित्तानं तहसीलदार साहेबाकडे आलो असताना या ठिकाणी देवराम अशोक खरात, राहणार राक्षसवाडी बुद्रुक, हे उपोषण करत असलेले पाहिल्यानंतर त्यांचे विचार, पत्रकार पण ते तालुक्यामध्ये पत्रकारितेचं काम करत आहेत आणि म्हणून त्यांची विचारपूस का उपोषणाला बसल्या असं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला कर्जत तालुक्याचे PI Shirsat साहेबाकडून थोडंसं वागणूक व्यवस्थित भेटत नाही. तर मी त्यांना ह्या ठिकाणी आश्वस्त केले, त्यांना सांगितलं की कर्जतचे PI Shirsat साहेबांना आम्ही बोलतो आणि इथून पुढे ह्या ठिकाणी आपल्याला तशी वागणूक मिळणार नाही, अशी या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडून वधून घेतो.
अशा प्रकारे अशोक काका खेडकर यांनी मला एक धीर दिलेला आहे. मी त्यांचा आभार मानतो. त्यांनी PI साहेबांची भेट घेऊन त्यांची विचारपूस करावा, हे असं होता कामा नये. न्यु महाराष्ट्र न्यूज, कर्जत.
चला.